गोपाळ कृष्ण राधा कृष्ण गोपाळ कृष्ण राधा कृष्ण जय राधे जय राधे गोपाळ कृष्ण राधा कृष्ण गोपाळ कृष्ण राधा कृष्ण. हरी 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 हरी. हो हो हो. बघा, सगळ्यांना ऐकूया बरं का. बघा, तुमच्या pandharpur गावाला येऊन भजन करून भजन करून लईच पैसे जमले माझ्याजवळ. होय हो, लईच पैसे जमल्यामुळे मी काय केले, एक नथ करायचं ठरवलं बरं का. नथ करावं म्हटलं, लांब सडक नाक आहे जरा, लईच लोक घडी घडी बोलवलेले हा, आणि एक नथच करून जावं म्हटलं तर त्यांना तिचं वर्णन कसं तुम्हाला करून सांगू का बा? आजीबाई सांगू काय मी चालेल तुमच्या गावाला? लई माझं गाव चांगलं ग माय, pandharpur, डोणगाव, मलकापूर हे गाव मला फार फार प्रेम करतात व, लई लई मया करतात बाया मला, दिट्टी काढतात माझी, सगळंच करतात बघा. तर बघा, मी नथ करून घेतले. हा, कशी नथ करून घेतले आणि त्याच्यामध्ये मी काय काय टाकले आणि कुणा कुणाचं नाव घेतले मला तुम्ही सांगायला पाहिजे बरं का. एवढं केलं ना तिच्या पायी, नथ हरवली सासूबाई. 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 नथ हरवली सासूबाई, नथ हरवली atyabai. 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 एवढं केलं ना तिच्या पायी, नथ हरवली सासूबाई. एवढं केलं ना तिच्या पायी, नथ हरवली सासूबाई.
एवढं केलं ना त्याच्या पायी, नथ हरवली सासूबाई. एवढं केलं ना त्याच्या पायी, नथ हरवली सासूबाई.
हो. बघा, मी काय काय केलं की काय नाही. इथं आली किंवा पैसे जमा केले, मग नथ केले. जाऊ नका दादा.
दादा कुठं?
पैसे जमा करून नथ केले बघा बरं.
पाहिजे.
बघा, हो का, पृथ्वीच्या आकाराची माझी नथ, अहो, पृथ्वीच्या आकाराची माझी होती नथ. कशाच्या आकाराची? गोल गोल होती हो. लईच मोठी केलते बघा मी. लई पैसे दिले काय ह्या बाईने. पृथ्वीच्या आकाराची होती माझी ग नथ. सप्तदीपाचे करून मोती बसविले होते मी त्यात. सप्तदीपाचे करून मोती बसविले होते मी त्यात. काय करू बाई, एवढे कष्टाने मी नथ करून घेतले बघा. एवढं केलं ना तिच्या पायी, नथ हरवली सासूबाई. एवढं केलं ना तिच्या पायी, नथ हरवली सासूबाई.
एवढं केलं ना तिच्या पायी, नथ हरवली सासूबाई. एवढं केलं ना तिच्या पायी, नथ हरवली सासूबाई.
नथ हरवली सासूबाई, नथ हरवली atyabai.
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 एवढं केलं ना तिच्या पायी, नथ हरवली सासूबाई. एवढं केलं ना तिच्या पायी, नथ हरवली सासूबाई.
एवढं केलं ना तिच्या पायी, नथ हरवली सासूबाई. एवढं केलं ना तिच्या पायी, नथ हरवली सासूबाई.
हो. राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न एवढे माझ्या नथीचे हो मोती. बघा, मोती होते एवढे. राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न एवढे माझ्या नथीचे हो मोती. आणि चंद्र सूर्य नऊ तारांगणा त्याच नथीमध्ये ग होती. एवढं सगळं होतं बा. पण हार पण पाहिजे. आता कसं करावं? आणि चंद्र सूर्य नऊ तारांगणा त्याच नथीमध्ये होती. एवढं केलं ना तिच्या, काय करावं आता? मला लईच रडू येऊ लागलं बघा. एवढं केलं ना तिच्या पायी, नथ हरवली सासूबाई. एवढं केलं ना तिच्या पायी, नथ हरवली सासूबाई.
एवढं केलं ना तिच्या पायी, नथ हरवली सासूबाई.
हो. दोनदा म्हणलीस तर का डोसकं दुखतंय काय या तुझं? दोनदा म्हण की माझं दम येते म्हाताऱ्या माणसाला. आता काय करू बाई मी, कुणाला सांगू? आता काय करू आणि कुणाला सांगू? माझी नथ हरपली म्हणून कुणा कुणाला सांगू बरं? काय करू, कुणाला सांगू? जीव झाला माझा वेडा. दादा, लई जीव वेडा झाला माझा. नथ हरपली माझी. काय करू बाई, कुणाला सांगू? जीव झाला माझा वेडा. आणि वैकुंठीचा महाविष्णू माझ्या नथीचा ग खडा. आणि वैकुंठीचा महाविष्णू माझ्या नथीचा ग खडा. कशी दिसेल?
माय मला नथ दे. हा, तर त्या गावामध्ये हरवल्या बघा. म्हणून म्हणते, एवढं केलं ना तिच्या पायी, नथ हरवली सासूबाई. एवढं केलं ना तिच्या पायी,
एवढं केलं नथाच्या पायी नथ हरवली सासूबाई. एवढं केलं नथाच्या पायी नथ हरवली सासूबाई.
नथ हरवली सासूबाई, नथ हरवली atyabai.
नथ हरवली सासूबाई, नथ हरवली atyabai.
एवढं केलं ना तिच्या पायी, नथ हरवली सासूबाई.
एवढं केलं नथाच्या पायी नथ हरवली सासूबाई. एवढं केलं नथाच्या पायी नथ हरवली सासूबाई. नथाच्या पायी नथ हरवली सासूबाई.
काय करू कुणाला सांगू, अगं बाई, काय करू कुणाला सांगू, जीव माझा लागत नाही. आणि सद्गुरू वाचून मनात काय माझे सापडत नाही. आणि सद्गुरू वाचून नथ माझे सापडत नाही. म्हणून गुरु करावा लागतो. म्हणून आपल्या गावामध्ये महादेवाची स्थापना उरलेली आहे. प्रत्येक स्त्रीनं महादेवाला जायचं, महादेवाला उपाशी ठेवायचं नाही. महादेवाला पाणी घाला म्हणून ये म्हण, महादेवाची पूजा करायचीच. आता एवढी मिरवणूक काढून महादेव बसवलेला, आपण सगळ्या बायांनी, आया बायांनी जावं. माझं भजन ठेवलं तर सुद्धा महादेवाला जावं बरं. हा, तर मी असं ऐकलं की बाबा सगळ्या पुरुष मंडळीला विनंती केला महिलांनी की आपल्या गावामध्ये महादेव नाही आणि लांब जावं लागला नाही, आम्हाला काही करा पण महादेवाची स्थापना आम्हाला करून द्या, अशी विनंती केल्यावर पुरुष मंडळीला सुद्धा ऐकून बायकांना सगळ्या बायाची विनंती ऐकून त्यांना महादेवाची पिंडीची स्थापना करून दिली. टाळ्या वाजवा. म्हणून माझ्या महिलांची विनंती ऐकले आणि हर हर शंभू उमारंग आपल्या गावामध्ये स्थापन होणार आहे. सगळ्यांनी एकदा हर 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 हर. काय करू बाई कुणाला सांगू, मला काही सुचत नाही. आणि सद्गुरू वाचून नथ काही सापडत नाही. आणि सद्गुरू वाचून नथ काही सापडत नाही. एवढं केलं ना तिच्या पायी, नथ हरवली सासूबाई.
एवढं केलं नथाच्या पायी नथ हरवली सासूबाई. एवढं केलं नथाच्या पायी नथ हरवली सासूबाई. एवढं केलं नथाच्या पायी नथ हरवली सासूबाई.
हर हर महादेव.